तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. तर आज आपण करणार आहोत शेणखत टाकणार आहोत, म्हणजे इथलं शेणखत तिकडे नेऊन टाकणार आहोत आपण एका साईडला, नंतर आपण शेतामध्ये टाकणार आहोत उन्हाळ्यामध्ये. तर इथं आता खूप साचलेलं आहे शेणखत. तर इकडं झाड पण साळायचं काम चालू आहे, कारण की झाड खूप वाढलेलं आहे, त्यामुळे साईड साईडच्या फाटी त्याचे कट करायचे आहेत. चला व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू करा. कवळं कवळं आता ऊन पडलेलं आहे आणि आपलं झाड पण साळणं झालेलं आहे. आता एवढं झाड राहू द्यायचं आहे, रामफळाचं झाड आहे. आणि इकडे साईडला शेणखत आहे, इकडे बघू शकता या पाल्याच्या खाली शेणखत आहे. सगळं शेणखत आपल्याला उचलायचं आणि तिकडे नेऊन टाकायचं, मग उन्हाळ्यामध्ये टाकणार आपण शेतामध्ये. चला इकडे बघू शकता आमच्या आत्याचं घर आहे आणि हे इकडं आमची जागा आहे, एवढी मोकळी जागा आहे. इकडे बैल वगैरे राहतात कोठ्याकडं. आमचं घर जे आहे ते पलीकडं गावामध्ये आहे. तर मित्रांनो बघू शकता ही आपली बैलगाडी, याच्यामध्ये आता खत वगैरे सडलेलं कुटार टाकायचं आहे. तर चला मंडळी, आता आपण सध्याला तर फाटे नेऊन टाकणार आहे झाडाचे, नंतर आपण टाकणार आहे शेणखत. किती आणले हनुमान? आकाश बी आला इकडे व्हिडिओ मध्ये आपल्या. हे नाही वा वा वा. तर पहा मित्रांनो दृश्य आपल्या गावचं, एक नंबर आहे, एक नंबर. मंडळी हे इकडं आपला आहे उकंडा, तुमच्या इकडे काय म्हणतात? आमच्या इकडे उकंडा म्हणतात. तर शेणखत आपलं इथं आपण खाली करणार आहोत सगळं. आणखीन चार पाच गाड्या निघतील, तर सर्व शेणखत टाकूया. व्हिडिओ कंटिन्यू करा. चला. ओरिजिनल शेणखत आहे, ओरिजिनल. शेताला शेणखताशिवाय, शेणखत असेल तर आपलं शेत एक नंबर पीक येणार. असे काम असतात मालक, करता का तुम्ही असे काम? दी दोन नंबरची गाडी अर्धी. मित्रांनो फायनली आता घरी आलेलो आहे. चार पाच गाड्या झाल्या आपल्या खताच्या. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. घामाघूम काम झाले, आता आंघोळ करतो फ्रेश, लगेच जेवण. चला बाय बाय.